नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी गावरान मेवा घेऊन आले आहे. खूप छान अशी रेसिपी आहे बरं का, एकदा तरी नक्कीच बनवा. तोंडाची चव तर वाढवतेच, पण जेवणात ती लज्जतही वाढवते. तर हे माझ्या शेतातील लसणाची पात, मेथीची भाजी आहे. छान असे एकेका रोपाचं एक एक पान खुडून घेत आहे मी आणि स्वच्छ धुवून घेते, माती आहे ना त्याला. तर येथे मी काही लसूणही उपटून घेतलेला आहे. तुम्ही बाजारात तसं मिळत असेल तर घेऊन या. तर ही मेथीची भाजी बघा लाल कोराची आहे, म्हणजे एकही नाग आळी नाही आहे ह्या भाजीवर. तर एकदम मस्त मी खाण्यापुरतीच केलेली आहे, लाल कोराची भाजी आहे. बघा कुठे आळाई दिसते, कारण फक्त ऑर्गॅनिक आहे बरं का, याच्यावर कुठलीही पावडर मारलेली नाही. तर अशी भाजी खायला तर फारच छान लागते. चला आता भाजी थोडीशी उपटून घेते. मस्तपैकी आपल्याला रसरशीत भाजी बनवायची आहे. अशी भाजी नुसतं तिखट मीठ टाकलं तरीही ती छान लागतेच, पण मी आणखीन त्यात काही काही टाकते. माझं बाळ काही कामानिमित्त मुंबईला गेलं आहे, मला आठवण येते, म्हटले चला एक TV बघता बघता भाजी निवडून घेऊ, गाणंही छान लागलं आहे. तर हे बघा भाजी निवडायची झालेली आहे. आता मस्त थोडा वेळ पाण्यात टाकते आणि लगेच नितळत ठेवते आणि लसणाच्या पातीची आपण लगेच तयारी करू. तर बघा किती छान दिसत आहे दोन्ही भाज्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अप्रतिम असा सुगंध सुटला आहे घरामध्ये, सर्वांना केव्हा खाईल असं झालेलं आहे बाकीच्यांना. चला तर पहिल्यांदा आपण लसणाची पात बनवून घेऊया. तर लसणाची पात परत एकदा घरात धुवून घेतली आणि मस्तपैकी बारीक चिरून घेतली. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात अर्धी अर्धी करून टाकायची नाही. यात जो लसूण घेतला आहे तोही घेतला आणि इतरही लसूण आपल्याला त्यात आठवणीने टाकायचा आहे बरं का. हे बघा एवढ्या मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत तेवढ्या पातीला, तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. थोड्या लालही मिरच्या वाळलेल्या टाकू शकता. थोडे जिरे टाका आणि थोडंसं मीठ टाका. लगेच आपण दळायला घेऊ. पण आता मी मिरच्या निवडतच आहे तर मेथीच्या भाजीच्याही निवडून घेते. तर मी येथे थोड्याशा मेथीच्या भाजीला मिरच्या, थोड्याशा लालही मिरच्या घेतल्या आहे बरं का. खूप टेस्टी लागते भाजी आणि आठवणीने थोडी खसखस घाला, फार छान. थोडंसं लसूण, थोडेसे जिरे दळायला घ्या आणि आठवणीने थोडंसं खोबरं मस्त भाजून घ्या आणि बघा भाजी खा. तुम्ही म्हणाल की हे इतके पदार्थ टाकलेच पाहिजे का, अशी मेथीची भाजी छान लागते, पण अशाही चवीची एकदा खाऊन बघा ना, काय हरकत आहे का. तर चला मिरच्याही मी मस्त निवडून घेतलेल्या आहे. शेंगदाणे पण खरपूस भाजून घ्या बरं का, कच्चे शेंगदाणे अजिबात घ्यायचे नाही इथे. खसखस तशी घेतली तरी चालेल, पण शेंगदाणे आणि खोबरं मस्त भाजून घ्या. खोबरंही थोडंसं लालसर. तर शेंगदाणे थोडेसे असे खरपूस भाजले की भाजीची चव उत्तम लागते. तर हे बघा खोबरंही अगदी थोडं घेतलं आहे नावाला, पण त्यांनी टेस्ट छान लागते. तर त्याचाही मेथीच्या भाजीचाही मसाला एका डिशमध्ये बनवून घेतलेला आणि एका डिशमध्ये म्हणजेच प्लेटमध्ये लसणाच्या पातीचाही बनवून घेतला. हे बघा शेंगदाणे मस्त असे मी सालं वगैरे काढून घेतलेले आहे. नाही काढले सालं तुम्ही तरीही चालेल. तर अगोदर काय करायचं आहे आपल्याला, अगोदर हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि म्हणजे पूर्ण मिरची त्यातली काढून घेतली का त्यातच आपल्याला मेथीच्या भाजीचं मिश्रण दळायचं आहे, जेणेकरून भाजी उत्तम दुप्पट चवीची छान लागेल, म्हणजे चांगल्या अप्रतिम चवीची. तर हे बघा अशा पद्धतीने अगोदर मिरची दळायची, त्यात पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त एक वगळी तेल टाकायचं. का तर हे बघा कसा बेस्ट कलर आला आहे की नाही. ही आयडिया आणि ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, लसणाच्या पातीला कधीही पाणी न टाकता दळायची. सांगू का, ही पात जेव्हा मी वाटीत वगैरे काढली, नेमके आमच्याकडे पाहुणे आले, आमच्या विहीनबाई आल्या, पुतणसुनीची आई. तर त्या मला म्हटल्या की तुम्ही पाटावर वाटली का? म्हटले नाही, म्हणे आम्ही जेव्हा मिक्सरमध्ये दळतो तेव्हा इतकी बारीक होत नाही. मग मी त्यांना ही आयडिया सांगितली की तुम्ही अशा पद्धतीने बनवा आणि त्यांना डब्यातही घालून दिली. तर तुम्हीही बनवा हां. चला आता मेथीची भाजीची तयारी, आता निम्मी तर तयारी झालेली आहेच. मस्त थोडंसंच तेल टाका पॅनमध्ये, थोडीशी हिंगाची फोडणी टाका, का तर भाजीचा कलर हिरवागार राहतो आणि टेस्टही छान लागते. भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निथरत ठेवलेली आहे. आता ती काय खालीवर करोस्तरच ती भाजी लगेच शिजली जाईल आणि लगेच आपल्याला त्यात ते वाटण टाकायचं आहे, कारण भाजी अगदीच कोवळी कोवळी आहे. तरीही मी तिचे देठ पण घेतलेले आहे, पण ती पटकन 4 ते 5 मिनिटात शिजली. हे बघा अशा पद्धतीने. तर तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल ना माझ्या रेसिपी बघणाऱ्या, तर तुम्हाला रिक्वेस्ट करते हं की चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ बघून बनवून खाऊन छान अशी कमेंट करा. रोज इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि यूट्यूबवर 12 वाजता 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तो बघता का तुम्ही? तोही बघत जा, खूप छान अशा सोप्या रेसिपी असतात. हे बघा अशा पद्धतीने मी वाटण अगदी बारीक पद्धतीने बारीक दळून घेतलेलं आहे, म्हणजेच वाटून घेतलेलं आहे. ते त्यामध्ये टाका, पण आठवणीने गरम पाणी टाका हं. तुम्हाला इथे किती पाणी धरायचं आहे त्या हिशोबाने, अगदीच खूपही पातळ बनवू नका. हे बघा मी आता थोडं गरम पाणी टाकून आणि मस्तपैकी चवेपुरतं मीठ पण टाकणार आहे, कारण मी मीठ अगोदर का नाही टाकलं तर मग भाजीची क्वांटिटी किती आहे कमी जास्त त्यावर डिपेंड असतं ना काही गोष्टी. तर भाजीचा कलर बघा किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आता ही पण भाजी आपली झालेली आहे. मस्त बाजरीची भाकरी चुरून घ्या किंवा चपाती चुरून घ्या, भातावरही खा, मस्त अशी लागते, कारण त्यातले 2-3 पदार्थ थोडेसे वेगळे आहे, पण छान आहे. तुम्ही कशी बनवता तेही सांगा आणि ही भाजी खाऊन बघा आणि कशी म्हणजे बनवून खाऊन बघा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. नसेल आवडली तर तेही कळवा. आठवणीने रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ बघत जा. अशा छान छान रेसिपी आठवड्यातून मोठ्या डिटेलमधल्या रेसिप्या दाखवत असते, त्याही बघत जा.
तर हे बघा आता चटणीचा कलर पण कसा दिसतोय. आता ही चटणी जवळजवळ 7-8 म्हणजे मी तर म्हणते 10 दिवससुद्धा सहज टिकते बरं का. खूप दिवस टिकणारी ही चटणी आहे आणि ह्याच सीझनला खायला मिळते, लसणाच्या सीझनला. तर नक्की बनवा, तोंडाची चव वाढवते आणि एकदा खाऊन मन नाही भरत, इतकी छान झालेली आहे. भाजीसुद्धा मस्त झालेली आहे आणि मी आता मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर दोन्हीही रेसिपी खाणार आहे. वरतूनही तुम्ही थोडंसं तेल टाकून खाऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आणि दुसरं म्हणजे असे की जेव्हा तुम्ही पापड चटणी बनवता ना, ती चटणी पापड चुरायची आणि त्यामध्ये पण हा ठेचा टाकून लगेचच्या लगेच खायचा, हा म्हणजे सादळणार नाही, खूप छान लागते ती पण. तर हे बघा भाजीचा कलर. तेव्हा मैत्रिणींनो पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तोही बघत जा आणि अशा छान छान रेसिपींचा आस्वाद घेत जा. बघितलं ना कलर किती छान आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, तर नक्की बनवा आणि रेसिपी कशी झाली तेही कळवा. तेव्हा बाय, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि छान अशाच रेसिपी घेऊन.